नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेळ्यांसाठी मिक्स पाला आणलेला आहे. चिंचेचा, शिवरीचा, आयनाचा, धामणाचा असा मिक्स पाला आणून असा बांधलेला आहे मध्ये आणि शेळ्यांना आपण मोकळं सोडलेलं आहे. थोडं बांधाचं गवत पण आपण कापून आणलेलं आहे. असं गवत पण टाकलेलं आहे थोडं त्यांना. हे पहा, असं गवत विस्कटलेलं आहे. हा गुळवेलचा वेल पण आहे. असा वेल पण टाकलेला आहे गुळवेलचा. सर्व मिक्स सा चारा टाकलेला आहे. याच्यामध्ये पहिला शेळ्यांनी असा चिंचेचा पाला बघा काही सुद्धा राखलेला नाही. पहिला पहिला चिंचेचा पाला खाल्लेला आहे. त्यांना खूप आवडतो चिंचेचा पाला. हे पहा, या ठिकाणी आहे थोडासा चिंचेचा पाला पहिला खाल्लेला आहे. नंतर काटेरी शिवरी आपल्याकडे बघा, ही असे कवळी आलेले आहे. कवळा कवळा पाला आणलेला आहे आपण काटेरी शिवरीचा. खातात शेळ्या खूप आवडीने. आपल्या बंदिस्त शेळ्या असल्यामुळं त्यांना आपल्याला पाला शेतातून आणणं खूप गरजेचं आहे. अशा मस्तपणे खातात आता निवांत. तुम्ही पण असं नियोजन करता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आपले आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचा बटन लाईक करा, म्हणजे तुम्हाला आपले व्हिडिओ पहिले येतील. एक आठवडा झाला आमच्याकडे पाऊस आता बंद आहे, त्यामुळे शेतीची कामं ज्यांची ज्यांची राहिली आहेत ते शेतीच्या कामाच्या मागे आहेत. तुमच्याकडे कसं आहे वातावरण पावसाचं? नक्की कमेंटमध्ये सांगा. शेळ्यांना मोकळं सोडलं की असा आपला बाहेरचा गोठा असा स्वच्छ करून घेतलेला आहे. या ठिकाणी जमा केलं आहे. कोंबड्यांनी थोडं परत विस्कटलेलं आहे.
तर ते आपल्याला पेटवून द्यायचं आहे बाहेर. धूर पण होईल आणि घाण पण जळून जाईल. शेळ्यांना असं आता उघडीप असल्यानंतर बाहेर सोडल्यानंतर त्यांचा बाहेरचा गोठा पण स्वच्छ राहतो, खूप ओला घाण होत नाही. थोडं असं बाहेर मोकळं फिरवलं आपण, त्यांना फिरायसाठी पण थोडीशी जागा ठेवलेली आहे. त्या जागेमध्ये आपण त्यांना सोडलं की त्यांचा बाहेर आपण बांधतो कायम, ती जागा पण सुकली जाते आणि शेळ्या पण खुश होतात थोडं मोकळं झाल्यामुळं. सारखं बांधून बांधून वैतागत असणार. हे पहा, आपली बोकडं गुळवेलचा वेल खात आहेत. चांगली निबार काडी पण आपलं विल्लू खात आहे. खूप आवडीने खातात गुळवेल. आणि गुळवेल हा खूप आरोग्यासाठी शेळ्यांच्या खूप फायदेशीर आहे. खूप आजारांवर त्याचा विलाज होतो. त्यामुळे त्यांच्या आरोग्यामध्ये सर्व प्रकारचा जो झाडपाला आहे तो शेळ्यांच्या आहारात आला पाहिजे, याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. जो जो पाला शेळ्या खातात तो पाला त्यांच्या आहारामध्ये आणण्याचा आपण खूप प्रयत्न करतो. आपल्याला वेळ भेटेल तसा आपण तो पाला आपण आणतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Comment करा, लाईक करा आणि नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. Thank you.